नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे Rashmi stitching classमध्ये. आज आपण बघणार आहोत रेडीमेड पॅच लावण्याची सर्वात सोपी पद्धत. तर ब्लाऊज तयार ब्लाऊज आपण इथे केलेला आहे आणि त्याच्यावरती हा पॅच अटॅच करणार आहोत. तर बघा इथे पॅच जो आहे तो पेपरला अटॅच आहे, तो तो आधी आपण वेगळा करून घेणार आहोत. तर सर्व पार्ट आधी आपण कटिंग करून वेगळे करून घेणार आहोत बघा. तर अगदी सोपी पद्धत आहे, नक्की नक्की शेवटपर्यंत बघा. तर इथे बघा जे हे फॅब्रिक आहे ते आपण इथे कट करून घेणार आहोत, म्हणजे सर्व पार्ट आपले वेगळे वेगळे करून घेणार आहोत पॅचचे. तर ते दंड दंडावरती लावण्यासाठी होते आणि हे आपल्या गळ्यावरती. तर हे बघा व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे आपल्याला. तर कटिंग करताना जे पूर्ण जे फॅब्रिक आहे ते आपल्याला पूर्ण कट करायचं आहे. तर हे बघा आजूबाजूला जे आहे ते सुद्धा मी अटॅच करताना पूर्ण काढून घेणार आहे. तर हे बघू शकता अशा पद्धतीने, कारण आपलं जे ब्लाऊज आहे ते तयार ब्लाऊज आहे. तर गळा आधी मी ब्लाऊजचा रेडी करून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती आता हा पॅच आपण अटॅच करणार आहोत. तर बरेच कस्टमर अशा पद्धतीचे रेडीमेडचे पॅच आहेत ते पसंत करत आहेत आणि ब्लाऊजला अटॅच करून घेत आहेत. तर बऱ्याचदा जे नवीन शिकत असतात तर त्यांच्या पटकन लक्षात येत नाही की नवीन पॅच कसे अटॅच करायचे. तर आपण इथे सर्वात सोपी पद्धत बघणार आहोत. तर आधी बघा हे अशा पद्धतीने कटिंग करून घेतलेलं आहे मी आणि हे पॅच अशा पद्धतीने सेपरेट करून घेतलेलं आहे बघा. तर एक्स्ट्रा जे फॅब्रिक होतं ते मी सर्व कट करून घेतलेलं आहे आणि या पद्धतीने पॅच आपलं तयार करून घेतलं बघा. आता हे रेडीमेड जो गडा आहे तयार करून घेतलेला ब्लाऊजचा गडा त्याच्यावरती या पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. तर हे बघा व्यवस्थित आपल्याला तो ठेवून घ्यायचा आहे. सेंटर बरोबर सेंटरवरती ठेवायचा आहे, दोन्ही बाजूला व्यवस्थित ठेवायचा आहे. कुठं ब्लाऊज फोल्ड पडायला नको याची पण काळजी घ्यायची आहे, कारण हे तयार ब्लाऊज आहे त्यामुळं थोडंसं जर गळा रुंदीला मोठा झाला असेल तर तिथं थोडंसं ॲडजस्ट करायला प्रॉब्लेम होतो. तर तेव्हा जेव्हा तुम्ही पॅच लावत असाल तेव्हा गळा किती रुंदीला घ्यायचा तो व्यवस्थित मोजून घ्यायचा आहे पॅचच्यानुसार. तर बघा आता इथे सेंटरला मी टाचपिन अटॅच करून घेतलेली आहे, दोन्ही बाजूला मी टाचपिन अटॅच करून घेते, म्हणजे यामुळे आपल्याला लक्षात येईल की ते व्यवस्थित पॅच आपला बसलेला आहे. बघा व्यवस्थित असं प्रेस करून घ्यायचं आहे, त्यानंतर टाचपिन इथे अटॅच करून घ्यायची आहे. खाली ब्लाऊज कुठंही फोल्ड व्हायला नको, म्हणजे चुन्या वगैरे पडायला नको बघा. त्यामुळं असं मी दोन तीन वेळेस ते प्रेस करून घेतलं हाताने आणि इथे टाचपिन अटॅच करून घेतली.
बघा या साईडने सुद्धा आपण टाचपिन अटॅच करून घेणार आहोत. तर ठेवताना बघा मी कशा पद्धतीने तिथे ॲडजस्ट करून घेतलेला आहे गडा. गड्याची रुंदी व्यवस्थित आहे आणि त्याच्यावरती पॅचसुद्धा व्यवस्थित बसलेला आहे. तर इथे बघा मी ग्लू घेतलेला आहे, याला फॅब्रिक ग्लू असंही म्हणतात, म्हणजे आपल्या कपड्यावरती हा यूज केला जाते. तर आता आपण हे जे पॅच आहे हे पॅच या ग्लूनीच अटॅच करून घेणार आहोत. यामुळं पॅच हे अगदी फिनिशिंगमध्ये बसेल, त्यामुळे इथे मी ग्लूचा वापर करून घेतलेला आहे. आणि बघा समोरच्या भागाला डायमंड्स म्हणजे टोन्स दिसत आहे, तर तिथे आपण सिलाईसुद्धा करू शकत नाही, त्यामुळे ग्लूचाच वापर करू शकतो, म्हणून मी ग्लू घेतलेला आहे. आणि जिथे जिथे सिलाई बसेल तिथे आपण सिलाईसुद्धा टाकणार आहोत. तर समोर तुम्ही बघा कशा पद्धतीने आपण ते टाकणार आहोत. तर बघा इथे टाचपिन काढून घेतली मी आणि परत एकदा मी व्यवस्थित ते चेक करून घेते, म्हणजे ग्लू लावायच्या आधी, कारण एक वेळेस जर ग्लू लागला तर परत ते निघणार नाही, त्यामुळं ते व्यवस्थित करून घेते, म्हणजे ब्लाऊजलाही कुठं घडी वगैरे पडायला नको, त्यासाठी मी ते अशा पद्धतीने प्रेस करून घेत आहे. आणि साईडनी बघा मी कैचीसुद्धा ठेवून घेतली. आणि आता कारण मला ते टाचपिन काढावी लागली, तिथे अशा पद्धतीने फॅब्रिकला मी तो ग्लू सॉरी जे पॅच आहे त्याला मी ग्लू लावत आहे, त्यामुळे मी तिथे टाचपिन काढून घेतलेली आहे. हे बघा, आणि हाताने व्यवस्थित ते प्रेस करून घ्यायचे आपल्याला. आणि त्या सेंटरची जे टाचपिन होती तीसुद्धा मी काढून घेतलेली आहे. तर हा ग्लूचा वापर जास्त इथे आपल्याला करायचा आहे. तर यामुळे हे पॅच व्यवस्थित आणि फिनिशिंगमध्ये बसेल, कुठेही लूज लागणार नाही किंवा कुठेही झोल पडणार नाही लावताना, याचीसुद्धा आपल्याला काळजी घ्यायची असते. तर बघा हाताने व्यवस्थित असं आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे. तर हे बघा अशा पद्धतीने आपल्याला हा जो ग्लू आहे तो आपल्याला फॅब्रिक ग्लू तो व्यवस्थित असा लावून घ्यायचा आहे. तर हे बघू शकता व्यवस्थित असा पसरून घ्यायचा आहे पूर्ण बाजूला. अगदी कडेने आपण हे जो ग्लू आहे तो व्यवस्थित लावून घेतलेला आहे पॅचला. आणि आता व्यवस्थित असा ठेवून ब्लाऊजवरती तो प्रेस करून घ्यायचा आहे. तर बघा दोन्ही हाताचा वापर करून मी ते व्यवस्थित असं प्रेस करून घेत आहे.
तर इथे बघू शकता तुम्ही अगदी सहजपणे इथे पॅच आपला अटॅच झालेला आहे. खूप सोपी पद्धत आहे. आणि बघा खालच्या बाजूने इथे आपण सिलाईसुद्धा करू शकतो, कारण खाली जास्त टोन्स नाही आहेत, म्हणजे डायमंड्स वगैरे नाही आहेत तिथे, तर आपण तिथे सिलाई करू शकतो मशीननी. आणि तुमचा जर जास्त पॅच भरून असेल तर मग तेव्हा तुम्ही हात सिलाई करून घ्या, कारण ग्लू जर पाण्यात वगैरे ब्लाऊज टाकलं तर ग्लू हा निघू शकतो. त्यामुळं तिथे थोडीशी काळजी घेऊन आपल्याला तो ग्लू तर लावायचाच आहे, पण हात सिलाईसुद्धा करून घ्यायची आहे. यामुळं कस्टमर हे आपल्याकडे रिटर्न येतील नाही किंवा कुठलीही तक्रार वगैरे करतील नाही. म्हणजे आपण हात सिलाईसुद्धा केली तर जे पॅच आहे ते व्यवस्थित अटॅच होईल, ठीक आहे, आणि निघण्याची कुठलेही चान्सेस नसतील. त्यामुळे बघा आता इथे मी पूर्ण फॅब फॅब्रिकला म्हणजे पॅचला ग्लू अटॅच करून घेतलेला आहे व्यवस्थित. बघा साईडनी सुद्धा व्यवस्थित तो अटॅच करून घेत आहे. आणि आता इथे आपल्याला एक ते दोन मिनटं म्हणजे थोडंसं हे सुकू द्यायचं आहे आपल्याला, दोन तीन मिनटे. आणि त्यानंतर मग याच्यावरती आपण सिलाईसुद्धा करून घेणार आहोत साईडनी. आणि तुमचा जर पॅच जास्त भरलेला असेल तर तुम्ही हात सिलाई करा, म्हणजे अजिबात सुई बसत नसेल त्याच्यावरती तर तुम्ही मग हात सिलाईसुद्धा करू शकता. तर या पद्धतीने बघा आता दोन ते तीन मिनटं मी असंच ठेवणार आहे. आणि बाहीवरसुद्धा मी अशाच पद्धतीने अटॅच करून घेतलेला आहे. जो दंडघेर असतो आपला त्याच्यावरती पॅच मी अशाच पद्धतीने अटॅच करून घेतलेला आहे. तर बघा जिथे जिथे मला असं वाटलं की इथे निघत आहे तर थोडंसं कमी लागलं तर तिथे मी परत ते ग्लू जो आहे तो लावून घेत आहे. इथे पूर्णपणे तुम्हाला व्हिडिओ मी दाखवत आहे जशा पद्धतीने मी हा पॅच लावला. तर हे कस्टमरचं ब्लाऊज आहे आणि त्यांना खूप छान असं बसलेलं आहे. याची कटिंगसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, ते सुद्धा नक्की बघा. तर बघा आता इथे दोन ते तीन मिनटं झालेले आहेत आणि ग्लू आपला छान असा सोकून गेलेला आहे. आणि त्याच्यावरती बघा आता मी मी हे सिलाई करून घेत आहे. जिथे सिलाई बसते तिथे मी सिलाई करून घेते किंवा मग हात सिलाईसुद्धा आपण करू शकतो. तर हे बघा या पद्धतीने सिलाई करून घेत आहे. तर बघा साईडने पूर्ण सिलाई मी करून घेत आहे तिथे.
तर या पद्धतीने नक्कीच तुम्ही पॅच अटॅच करू शकता कुठल्याही ब्लाऊजसाठी. तर बघा पूर्ण शिलाई मी करून घेतलेली आहे साईडनी. तर इथे मी आता बाही घेतलेली आहे आणि बाहीवर सुद्धा आपल्याला हे पॅच जो आहे तो आपल्याला अटॅच करून घ्यायचा आहे आणि लेससुद्धा आहे तिथे बघा. तर हे जे मेन फॅब्रिक जे आहे पॅचला आपल्या ते आपल्याला काढून घ्यायचं आहे पूर्ण एक्स्ट्रावाला. तर या पद्धतीने मी ते एक्स्ट्रा फॅब्रिक काढून घेतलेलं आहे. तर याच्यावर खालच्या बाजूने सिलाई करून घेते आणि याच्यावरती आता मला हे लेस अटॅच करून घ्यायची आहे. तर इथे बघा लेससुद्धा मी अटॅच करून घेतलेली आहे सिलाई करून. आता वरच्या बाजूने बघा सिलाई बसत नाही तर त्याच्यावरती आपण अशा पद्धतीने जो ग्लू आहे तो इथे लावून घेत आहोत बघा आणि हाताच्या साहाय्याने प्रेस करून घ्यायचा आहे. याच्यावरती सिलाई बसत नाही वरच्या बाजूने तर मग तिथे मी ग्लू अटॅच करून घेतला आणि हाताने तिथे हात सिलाई करून घेतली. या पद्धतीने दोन्हीही बाह्या रेडी झालेल्या आहेत. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. आवडला असेल तर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक.